स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. लाडका भाऊ योजना तर ही एक नवीन योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली असून बारावी पास तरुणांना दरमहा इतके हजार रुपये मिळणार. तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची ही योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण इथे पाहूयात. काल संध्याकाळी पंढरपुरात आयोजित कृषी पंढरी या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं गेलं. दरम्यान शिंदे यांनी पंढरपुरातून लाडकी बहीण या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठीही खास योजनेची घोषणा केली जाईल. तर बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये आणि डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूरमध्ये दाखल झाले आहेत. दरम्यान यावेळी त्यांनी पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित केलेल्या कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी पंढरी महोत्सवाचं उद्घाटन केलं. मुख्यमंत्र्यांबरोबर यावेळी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना शिंदे यांनी तरुणासाठीच्या योजनेची घोषणा केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे काय म्हणाले ते पहा. राज्यात शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि कामगारांचं सरकार आहे. हे सरकार सर्वांचं भलं कसं होईल ते पाहतंय. आपल्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये दिले जातील. तसेच त्यांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडरसुद्धा दिले जातील. तर लाडका भाऊ हा योजना नेमकं कसं काय, तर पहा इथे एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून सांगितले की आपण लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही लोकांनी आपल्याला टीका केली. ते म्हणाले, लाडक्या बहिणीसाठी योजना आणलीत, आता लाडक्या भावाचं काय? तर त्यांना असं सांगायचं आहे की की लाडक्या भावाकडेही आमचं लक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी ही योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला आहे त्याला दरमहा सहा हजार रुपये आणि डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये तर पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील.
हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवरसाठी तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगातला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसा भरणार आहे, तर असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून सांगितले आहेत. तर राज्य सरकार तरुणांना स्टायपंड देणार का, तर याबाबत बघा इथे माहिती. ह्या योजनेअंतर्गत आपल्याला राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, अप्रेंटिसशिप करतील, तेथे त्यांच्यासाठी आपलं सरकार पैसे भरणार आहे, असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरकारने अशी प्रकारची योजना आणली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर आपण उपाय शोधून काढला आहे. या योजनेअंतर्गत आपले तरुण कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील आणि त्यांना सरकार स्टायपंड देणार, तर असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मीडियासमोर सांगितले आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेनंतरच पुन्हा पाठोपाठ लाडका भाऊ हा योजनेची अंमलबजावणी लवकरच होईल अशी आशा व्यक्त होत आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी सरकारी योजनेबाबत. तुम्हाला जर आमचा अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.